नमस्कार, मी गिरीराज गिराम. स्वागत आहे तुमचं कृषी क्षेत्रातील विशेष बातमीपत्रात. शेतकरी मित्रांनो, म्हणतात ना, जिद्द आणि नव्या प्रयोगाची साथ असेल तर मातीतूनही सोनं पिकवता येतं. असंच काहीसं करून दाखवलंय जालना जिल्ह्यातील एका प्रयोगशील शेतकऱ्याने. यूट्यूबवर माहिती बघितली आणि राजमा पेरला. आता होणार लाखांची कमाई. बघा सिंधीकाळेगावचे शेतकरी बाबासाहेब गिराम यांची ही विशेष यशोगाथा. पारंपरिक शेती सोडून काहीतरी वेगळं केलं तरच शेती परवडते, हे सिद्ध करून दाखवलंय जालना जिल्ह्यातील सिंधीकाळेगावच्या एका प्रगतशील शेतकऱ्याने. ज्या शिवारात कधीकाळी फक्त गहू आणि हरभरा दिसायचा, तिथे आज पहिल्यांदाच राजमा डोलतोय. शेतकरी बाबासाहेब गिराम यांनी चक्क यूट्यूबच्या माध्यमातून माहिती घेऊन हा धाडसी प्रयोग केला आहे. अवघ्या 1 एकर क्षेत्रात 30 किलो बियाणे वापरून त्यांनी ही लागवड केली. विशेष म्हणजे कमी पाणी, कमी वेळ आणि फक्त 2 खतांचे डोस देऊन हे पीक आता बहरले आहे. बाबासाहेबांना यातून तब्बल 12 क्विंटल उत्पादनाची अपेक्षा आहे. आता वळूया आर्थिक गणिताकडे. सध्या राजम्याला बाजारात 13,000 रुपयांच्या आसपास भाव मिळतोय. म्हणजेच केवळ 1 एकरातून 1.25 लाखांचे उत्पन्न बाबासाहेबांना मिळणार आहे. प्रथिनयुक्त राजमा हा हॉटेल आणि घरगुती वापरासाठी अत्यंत मागणीत असल्याने मार्केटची चिंताही आता मिटली आहे. बाबासाहेबांचा हा प्रयोग जालना जिल्ह्यातील इतर शेतकऱ्यांसाठी नक्कीच प्रेरणादायी ठरणार आहे. मित्रांनो, तुम्हाला हा प्रयोग कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन यशोगाथा पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
शेतीचा.
धन्यवाद.
हां.
तर हा प्रयोग नेमका कसा आहे आणि याची तुम्हाला कुठून माहिती भेटली समजा?
हे यूट्यूबद्वारे पाहिले, त्याच्यावर माहिती घेतली आणि दुसरे काही पिकं पुरत नाही, त्याच्यामुळे याच्याकडे वळालो आपण.
हं. सध्या किती लागवड केलेली आहे तुम्ही?
1 एकरमध्ये.
ठीक.
हां.
आणि याला आतापर्यंत कशी मेहनत केली सुरुवातीपासून?
आता काय सुरुवातीला खताची एक बॅग पेरली शिस्त्याराची आणि एक फवारणी केली उलालाची एमन दोन मिळून, आणि आता दुसरी मारली काल.
हं. आणि क्षेत्र किती आहे तुमचं सध्या ते?
1 एकर क्षेत्र आहे.
किती बियाणं लागलं यामध्ये?
30 किलो लागलं आहे.
आता हे क्षेत्रापैकी तुम्हाला किती उत्पन्न अपेक्षित आहे एक एकरमध्ये?
10-12 क्विंटल व्हायला पाहिजे, पण 8-9 तरी होणारच आहे आम्हाला. 10-12चा ॲव्हरेज येत आहे त्याचा.
नाही, याचा बाजारभाव कसा आहे नेमका आता सध्याच्या स्थितीमध्ये?
आता 8-9 हजार आहे, तर 12पर्यंत जाऊ शकतो तो.
अच्छा.
हां.
काय सांगाल शेतकऱ्यांना मग आता?
शेतकऱ्याला याच्याकडं हे सोयाबीन ते पुरत नाही, याच्याकडं वळायला पाहिजे शेतकऱ्याने, प्रत्येक शेतकऱ्याने. आता नवीनच आहे आपण, त्याच्यामुळं पाहिलंय करून तर काय होईल तर समजा ना आता पुढं.
काय नाव तुमचं?
बाबासाहेब विठ्ठलराव गिराम.